कुणाशी वैर ना त्यांचे, म्हणून मित्र ते सर्वांचे. गाडगे बाबांचं मत आहे, कुणाशी वैर ना त्यांचे आणि म्हणूनच मित्र ते सर्वांचे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा सर्वांशी वैर सोडून द्यायचं आहे आणि या मानवी जन्मात मित्रता निर्माण. गोपाल कृष्ण भगवान की जय. एकदा साऊंडवाल्या दादासाठी टाळ्या वाजवून द्या, मंडपासाठी टाळ्या वाजवून द्या. आयोजक मंडळी आमचे गणेश भाऊ घोडसकर यांच्यासाठी टाळ्या वाजवून द्या. आमच्या भजन मंडळीने या ठिकाणी भजन केलं, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून द्या. इथे सगळे ज्यांनी ज्यांनी जे दान दिलं, या ठिकाणी मदत करतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून द्या. आणि आमच्या कलाकार मंडळींसाठी टाळ्या वाजवून द्या. आचारी मंडळींसाठी टाळ्या वाजवून द्या. स्वयंपाक गोड झाला पाहिजे, हा. आणि या भूमीसाठी या.